कोणाला सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. बहुजन समाजाला सांगायचं आहे मला, या ब्राह्मणांच्या काव्याला तुम्ही बळी पडू नका. या अनाजी पंतांनी आपला बहुजन समाज संपवायचा आहे.
त्या माणसाला जर जीवाचं काही झालं तर अख्खी मुंबई नाही, अख्खं मंत्रालय आम्ही पेटून देऊ.
आता आपण आंतरवाली सराटीमध्ये आहोत. मनोजदादा जरांगे पाटील मुंबईकडे जाण्यासाठी खूप प्रचंड असे आक्रमक झालेले आहेत आणि तडकाफडकी उपोषण ठिकाणापासून ते उठून पुढे गेलेले आहेत. त्यांना विनंती करण्यासाठी भरपूर मराठा समाज त्यांच्या पाठीमागे देखील गेलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या समाजाच्या नेमकं काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहेत. दादा, काय सांगाल, जरांगे पाटील आज प्रचंड भावनिक आणि रागामध्ये पण दिसले.
एखाद्यानं जर पाटलांवरती बेछूट आरोप केले तर ते कुणीच सहन करणार नाही. अशा भावनेतून जर एखादा जर विनाकारण आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना सुद्धा जर षडयंत्र रचून मराठ्यांचं आंदोलन मोडीत करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना माझी विनंती वजा इशारा आहे की जर जरांगे पाटलांना 70-70 वर्ष दाबलेल्या कुणबीच्या नोंदी मिळवून दिल्या, आज 1.5 कोटीपेक्षा जास्त मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झालेली आहे, नोंदी सापडलेल्या आहेत, तरीसुद्धा अशा वेळेस जर जरांगे पाटलांवर कुणी बेछूट आरोप केले आणि ते आरोप काही तथ्यहीन असतील, आरोप जर तथ्यहीन असतील तर माणसाला राग येणं स्वाभाविकच आहे, रिॲक्शन होणं साहजिकच आहे.
काय कोण आरोप करतोय नेमकं जरांगे पाटलांवरती?
जे याच्यात सगळ्यात मोठा आरोप म्हणजे फडणवीसचं जे आहे सरकार, फडणवीसने हे जे लोक सोडलेले आहेत, ते जे बांडगुळ जे कोण असेल ते अजय बारसकर, बावळटकर, यांना मी एक विद्यार्थी म्हणून त्यांना एक म्हणजे इशारा देतो की त्यांनी जर त्यांचे स्टेटमेंट देणं बंद केलं नाही तर त्यांच्या विरोधात मराठा समाज अखंड महाराष्ट्रभर त्यांच्या विरोधात आहे. ते 2 दिवस मुंबईत राहतील, 3 दिवस राहतील, 4 दिवस राहतील, पण आरक्षण भेटल्यानंतर यांना इकडे येण्याचे. त्याच्यामुळं त्यांना एक इशारा असेल की त्यांनी आमचं जे निस्वार्थीपणाचं नेतृत्व आहे मनोजदादांचं, त्यांच्यावरती चिखल फेकणं त्यांनी बंद करावं. त्यांनी जर चिखल फेकणं बंद केलं नाही तर त्यांचं बालपणापासूनचं जे घोटाळे ते मराठा समाज बाहेर काढल्याशिवाय त्यांना सोडणार नाही आणि इथून पुढे त्यांना महाराष्ट्रात कुठेही हिंडून दिलं जाणार नाही याची त्यांनी दखल घेतली पाहिजे.
काय सांगाल, आज बारसकरमुळे ही वेळ आली असं समाज?
गेल्या 6 ते 8 महिन्यापासून पाटील उपोषण करताय आणि उपोषण करत असताना या 20 तारखेच्या नंतरच हे कुत्रे कुठून जन्माला आले आणि यांनी इथं पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे चालू केलेलं आहे नाटक की 10%चं जे आरक्षण दिलं त्याचा कोणी गुलालच उधळला नाही, ते मराठा समाजाने म्हणजे पूर्ण नाकारलं. त्याचा राग डोक्यामध्ये धरून आणि इतर बऱ्याच गोष्टींचा राग डोक्यामध्ये धरून हे जे कुत्रे सोडणं चालू केले त्यांनी, हे त्यांनी पहिले बंद करावं. यांना कोणी कुत्रं विचारत नव्हतं, यांच्यासमोर मीडिया कुठून आली आणि एका दिवसात कसं काय एवढं शक्य झालं? ज्या माणसासाठी जे माणसं त्यांनी सोडले त्यांना कोणता मीडिया कव्हर देत नव्हता. एका दिवसामध्ये ते पत्रकार परिषद घेतात, ते मुंबईला जातात, त्याच्यानंतर येतात बी आणि पाटलावरती बेछूट आरोप करतात. हे कुठून जन्माला आले? यांचा संबंध काय? यांचा ना देऊशी संबंध ना यांचा कशाशी संबंध. स्वतःला महाराज म्हणवतात, कुठून महाराज झाले? यांचं कीर्तन सांगा, काय काम केलं यांनी आजपर्यंत? काहीच काम केलेलं नाहीये. प्रत्येक वेळेस समाजासोबत असे अनाजी पंताच्या अवलादी दरबारीला शिवाजी महाराजांच्या काळापासून जन्माला आलेल्या आहेत. या अवलादी जोपर्यंत आपण ठेचणार नाही तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. ही प्रत्येक मराठा बांधवाची, सगळ्या बांधवाचा हा रोष आहे. आणि जरांगे पाटलांचा कुठेतरी बांध फुटलाय आज, हा बांध फुटलेला आहे, कुठेतरी संयम तुटलेला आहे. आणि त्या माणसाला संयम का तुटू नये? सर्वसामान्य माणसाला एक दिवस जेवला नाही तर त्याचा कुठेतरी रागराग होतो. अरे 16 दिवस झाले माणसाच्या पोटात अन्नाचा कण नाहीये, सलाईन लावली, सलाईन काढून फेकली, कुठेतरी थांबलं पाहिजे ना या सगळ्या गोष्टी. त्या माणसाने कुठपर्यंत करायचं या गोष्टी? आणि त्या माणसाला जर जीवाचं काही झालं तर अख्खी मुंबई नाही, अख्खं मंत्रालय आम्ही पेटून देऊ.
एक मराठा, लाख मराठा. काय सांगाल, आज सगळे भावनिक झालेले, डोळ्यात अश्रू पाहायला मिळतात.
बरोबर आहे. आमच्यासाठी मनोजदादा जरांगे हे देवाच्या रूपानं एक धर्माला, जातीला मिळालेलं एक नेतृत्व आहे आणि ते आम्हाला गमवायचं नाही, त्यामुळे सगळं भावनिक झालेलं आहे. शेवटी सरकारनं आमच्यासोबत घात करायचं बंद करावं ही आमची त्यांना विनंती आहे. बाकी दुसरं काहीच नाही.
बऱ्याच दिवसांनी मराठ्यांना एक इमानदार सच्चा एक मराठ्याचा कैवारी भेटलाय. आजपर्यंत संपूर्ण मराठा विभागलेला होता. संपूर्ण मराठ्यांना महाराष्ट्रातून एकत्र करण्याचं काम पाटलांनी केलं आणि म्हणूनच काही लोकांना आता ते डोळ्यात खुपायला लागले. सरकारनं हे करणं चुकीचं आहे, कारण आपण एक एक दिवस पाटील जे आता संतापले, कारण 15-16 दिवस झाले उपोषण करून. एक दिवस जर आपण उपाशी राहिलो तर कसं माणूस हे होऊन जात आहे आणि 15 दिवस पोटात अन्नाचा कण नाही. आणि अशा करून अनेक लोक अनेक काही वेगवेगळ्या प्रकारे विनाकारण काही बी आरोप करणं हे चुकीचं आहे. आणि इमानदार माणूस पाटील आहेत, त्यामुळे मराठ्याला एक चांगलं नेतृत्व भेटलंय. संपूर्ण मराठा महाराष्ट्रातून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांनी काही निर्णय घेऊ, आम्ही त्यांच्यासोबत राहू. एक मराठा लाख मराठा.
घेतो तुमचं एक मिनिट. काय सांगाल, आज सगळे मराठा बांधव भावनिक झालेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील तडकाफडकी इथून उठून गेलेले आहेत.
1981 पासून हा लढा सर्व समाज बांधवाचा चालू आहे. मनोज दादा देखील 22 वर्षापासून संघर्ष करीत आहे आणि आता या टरबुजामुळं मनोज दादाचा भान सुटलेला आहे. तर समाजाचा रोष, समाजाचा आक्रोश पाहून या टरबुजाना मराठा समाजाचा छेड न करता मराठा समाजाला सगळे सोयरे जसा अगोदर आदेश काढतो म्हणून आश्वासित केलं, तर आता समाजाशी दगाबाजी न करता आणि मनोज पाटील जरांगेशी दगाबाजी न करता आम्ही सर्व समाज जरांगे पाटलाच्या याच्यावर थांबलेलो आहे. तर मनोज दादाने जर आम्हाला काही हुकूम सोडला तर
आता अशी माहिती येते की मनोज जरांगे पाटील पायी चाललेले आहेत मुंबईकडे, कोणाचंही ऐकायला तयार नाही आहेत.
पायी दादाने जाऊ नये, दादांना सर्व समाज बरोबर ठेवा आणि आपण सर्व समाज दादाच्या पाठीशी राहूनच, सोबत राहूनच आपण टरबूजाचा टरबूज फोडू.
आता जाणार आहे का तुम्ही मुंबईला?
बिलकुल जाऊ, बिलकुल हो.
तर या ठिकाणी आपण बघू शकता मनोज जरांगे पाटील गाडीमध्ये बसले होते, परंतु त्यांनी गाडीतून उतरून पुढे निघालेले आहेत आणि हे सगळे मंडळी भावनिक झालेले आहेत. जरांगे पाटलांना अडवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु पाटील थांबायला किंवा कोणाचंही ऐकायला तयार नाहीयेत. पाटील हट्ट करून अशा परिस्थितीमध्ये देखील मुंबईकडे निघालेले आहेत. भर उन्हाच्या पाऱ्यात पाटील पायी चालत चाललेले आहेत आणि हे सगळे तिकडेच निघालेले आहेत. काय सांगाल?
पाटील पायी निघाले तिथून अंतरवाली सराटीहून. आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत. आम्ही हटणार नाहीत. काही काही झालं तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरणार नाहीत.
प्रश्नाचं उत्तर सरळ आहे. 26 तारखेला अधिसूचना काढलेली आहे, 16 तारखेपर्यंत हरकती आलेल्या आहेत. शासनानं जो सर्वे केला मराठा समाजाचा, हा जवळजवळ 2.5 कोटी लोकांपर्यंत आणि 1 कोटी 69 लाख कुटुंबापर्यंत शासन अवघ्या 12 दिवसात पोहोचलेलं आहे. या अधिसूचनेवर फक्त 6 लाख आक्षेप आणि सूचना आलेल्या आहेत. शासनानं ठरवलं तर अवघ्या 2 ते 3 दिवसात त्या निकाली निघाल्या असत्या, परंतु सर्व राजकीय पक्ष मिळून आणि सरकारनं तर एक फार मोठं षडयंत्र मराठा समाजाच्या विरोधात रचलेलं आहे. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील, देविदासजी वडदे असतील, अशासारखे अनेक नेतृत्व सरकारनं संपवलेलं आहेत. आणि जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील.
बरोबर. पाटलाच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर आम्ही टरबुजाला सोडणार नाही, हे मराठा समाजाच्या वतीने जाहीर सांगतो.
त्यांच्या पाठीसोबत आहोत, परंतु हे फक्त लोकसभेसाठी 10% आरक्षण आहे, परंतु आम्ही लोकसभेला सुद्धा मराठा समाज देवेंद्र फडणवीस ज्या पक्षात असेल त्या पक्षाला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाहीत, हा सकल मराठा समाजाचा विश्वास आहे.
मराठा.
मराठा.
सुरू आहे ना? काय सांगाल आता? पाटील पायी चाललेले आहेत, प्रचंड भावनिक झाले होते, आक्रमक झालेत आणि ऐकायला तयार नाहीत, गाडीमध्ये चाललेले आहेत.
आजपर्यंत 6 महिन्यामध्ये त्या माणसाने संयमाने लढाई जिंकली आणि संयमाचं जे मोठं आंदोलन उभं केलं होतं समाजाचं, परंतु देवेंद्र फडणवीसनी ज्याप्रमाणे व्यक्तिगत लोकांना गोळा करून पाटलांवरती व्यक्तिगत आरोप केले आणि निश्चितच हे आरोप चुकीचे आहेत. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी एखादा लढा प्रामाणिकपणे लढाई उभा करत असतो आणि जर व्यक्तिगत कोणी जर त्याच्यावर आरोप केले तर तो सहन करू शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं मला सांगायचे, ज्या काळामध्ये आमच्या छत्रपतींना ह्या ब्राह्मणी काव्यांनी संपवलं, त्याचप्रमाणे हा कावा आखला गेलेला आहे. आणि आमचा नेता, आमचा मनोज दादा जरांगे कसा संपवायचा आणि त्यातलाच आमचे काही खंडोजी खोपड्यांची अवलादी त्यांना भेटलेत हरामखोर. मी त्यांना सांगतो, त्यांचा गणी मी त्यांना हत्तीच्या पायाखाली दिल्याशिवाय सोडणार नाही. आणि जर आमचा पाटील तुम्ही खंपवला तर कोणाला सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. बहुजन समाजाला सांगायचं आहे मला, या ब्राह्मणांच्या काव्याला तुम्ही बळी पडू नका. या अनाजी पंतांनी आपला बहुजन समाज संपवायचा आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांनाही विनंती करेल, तुम्ही आमच्या पाठीशी आहात आणि यापुढे उभे राहा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. परंतु आम्ही या ब्राह्मण समाजाला आमचा पाटील, आमच्या छत्रपती पण त्यांनी संपवला आणि आता पाटलांना पण ते संपवायला निघालेत. आम्ही संपवून देणार नाही. मराठ्यांना विनंती आहे, यांचा गनिमी कावा लक्षात घ्या तुम्ही.